जितेंद्र, दिलीप कुमार, राजेंद्र कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान, काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छो जंतर मंतर तंतर, लक्षात घे अंतर. पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर. हा घे अंगारा, वेळ आता लावू नको, मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको. सरळ घरी जा, दारात उभी राहा, करू नको चूक, रवीकडे कर मुख आणि अंगारा फूक.
या सुजाताबाई, या तुम्ही. तुम्ही मुंबईहून आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन सात वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस, दुसरं काही नको मला. एवढीच इच्छा पूर्ण करा.
बालिके, तुला मूल होईल, पण पाच खेटी दरबारात कधीच निराश करणार नाहीत.
पण मला.
तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक. ठाकूर अजित, रणजित, परेश राव, अमरीश पुरी, करा या बालिकेची इच्छा पुरी. सव्वा किलो लाडू, सव्वा किलो पेढे, दोन किलो बर्फी, अडीच किलो हलवा घ्या. दोन किलो बर्फी, अडीच किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हा घे अंगारा. हो, नवऱ्याला संगती आणू नको, विसरून जाऊ नको, वेळ लावू नको. भारी तुझं रूप मला आवडले खूप, बस बोलू नको चूप.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही. नुसती क्रिकेटची स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो.
बाळ घाबरू नकोस, अरे मी तुझ्या आशीर्वाद असताना काळजी कशाला करतोस? ये पुढे बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळी, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली. मारा एक फटका आणि जाऊ दे सटका, उडून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा, हा ताईत घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर. बोलू नको काय, मी गावठी पीठ नाही. आगे येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढे पाहू नको, वेळ नाही लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.
लक्षात घे.
या सुजाताबाई, या तुम्ही. तुम्ही मुंबईला आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन सात वर्ष झाली, अजून मुलबाळ निराश करू नका.
नाही, तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत. तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय करा माझी सुटका. आता घे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर नंतर बोलू नको काय, मी गावठी पीत नाही.
अहो बाबा.
आग येत आहेत आणि चल जा घाई घाई. गांगुली बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावरची लिंबची सावली. आणि काय बोलतो ते नीट ऐक. पुरी करा या बालिकेची इच्छा पुरी. सव्वा मागे पुढे पाहू नको, दुसरीकडे जाऊ नको.
या सुजाताबाई, या तुम्ही. तुम्ही मुंबईला आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
माझं लग्न होऊन सात वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस.
करायची नाही, तुझा नवरा ठिकाणावर येईल. थांब, तुला अंगारा भरून देतोय. जय अमिताभ बच्चन, धर्मचंद कुमार, मनोज कुमार, शाहरुख खान, सलमान खान. काढून टाका सगळी घरातली घाण आणि करा बालिकेला सुखी समाधान. नारळ, लिंबू, संत्री, मोसंबी, पेरू, चिकू, केळी घ्या आणि या बालिकेचा नवरा ठिकाणावर येऊ द्या. छो जंतर मंतर तंतर लक्षात ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर?
अहो पण बाबा.
बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आग येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढे पाहू नको, वेळ नाही लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. मी जातो.